आरोग्य तपासणी करतेवेळी अनेक जण डोळ्यांच्या तपासणीकडे दुर्लक्ष करत असेल तर त्याचा विपरीत परिणाम डोळ्यांवर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. डोळ्यांना काचबिंदू झाल्यास प्रथम दर्शनी कोणतीच लक्षणं दिसत नाही, मात्र दुर्लक्ष केल्यास कायमचं अंधत्व येण्याचा धोका उद्भवतो. याच पार्श्वभूमीवर ठाणे सिव्हील रुग्णालयात नुकताच काचबिंदू सप्ताह पार पडलाय. यामध्ये नऊ टक्के रुग्णांना काचबिंदूची कमी अधिक लक्षणं दिसून आली आहे. शरीराच्या नाजूक भागांपैकी एक असणाऱ्या डोळ्यांची काळजी घेणं हे सर्वांसाठी क्रमप्राप्त आहे. सुरुवातीच्या दिवसात डोळ्यांना काही त्रास असेल तर त्याचं निदान करण्यासाठी अत्याधुनिक यंत्रणा आहे. मात्र दुर्लक्ष केल्यास डोळे निकामी होण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये डोळ्यांचा काचबिंदू गंभीर हा आजार आहे. डोळ्यातील अंतर्स्राव बाहेर पडतेवेळी अडथळा निर्माण होतो. त्यानंतर पाणी आतमध्ये साठून राहिल्यावर दाब वाढतो. त्यामुळे डोळ्यांच्या नस खराब होतात. कालांतराने डोळ्यांना कमी दिसून कायमचं अंधत्व येत असल्याची माहिती नेत्रतज्ज्ञ डॉक्टर शुभांगी अंबाडेकर यांनी दिली आहे. ठाणे सिव्हील रुग्णालयात नुकताच जागतिक काचबिंदू सप्ताह साजरा करण्यात आला. यावेळेस नेत्र विभागात जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली दोनशे पंच्याहत्तर व्यक्तींची नेत्र तपासणी करण्यात आली आहे. यामध्ये तेवीस जणांना काचबिंदूची लक्षणं आढळून आली आहे. यामध्ये बारा जणांना आय ड्रॉपने बरे होऊ शकतील तर एकाच्या डोळ्याची शस्त्रक्रियाही करावी लागणार आहे. या सप्ताहात जिल्हा नेत्र शल्यचिकित्सक doctor Sangeeta Makode, doctor Prasannakumar Deshmukh, doctor Shubhangi Ambadekar, doctor Gauri Kulkarni, doctor Kalpana Male, Jyoti Garad, Namrata Kashid यांनी अथक परिश्रम घेतलाय. तर काचबिंदूची लक्षणं पटकन समजून येत नाही. हळूहळू अंधुक दिसायला लागतं. डोळ्यांना तीव्र वेदना होतात, डोकेदुखी होते, पोटात मळमळ, लहान मुलांचे डोळे बटबटीत फुगलेले दिसतात, डोळ्यातून सतत पाणी येणं आणि प्रकाशाकडे बघताना त्रास होणं, तसंच डोळ्यांचा काचबिंदू कोणालाही होऊ शकतो. वयाच्या चाळीशी नंतर प्रत्येकाने डोळे तपासणं आवश्यक आहे. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा घरात कोणाला काचबिंदू असेल तर अशा व्यक्तींना काचबिंदू होण्याची शक्यता आहे. काचबिंदूवर आता I drop अथवा लेझर मशीनद्वारे उपचार देखील करता येतात.
साहाय्याने ती पातळी चेक करतात किंवा आणि एक पेरिमेट्री. ऑप्ट प्रेशरमुळे ऑप्टिक नर्ववर काय परिणाम होत आहे, नजरेवर काय परिणाम होत आहे, तीनशे साठ डिग्रीवर काय परिणाम होतोय, यासाठी पेरिमेट्री केल्या जाते. अशा काही इन्व्हेस्टिगेशन, किरकोळ इन्व्हेस्टिगेशनमुळे आपण डोळ्याची ग्लॉकोमाची काळजी घेऊ शकतो किंवा जिथे आपल्याला ट्रीटमेंट ट्रीटमेंटची आवश्यकता आहे तिथे आपण ट्रीटमेंट घेऊ शकतो. ट्रीटमेंटचे तीन पार्ट असतात, ज्यात एक तुम्हाला टॉपिकल ट्रीटमेंट म्हणजे डोळ्यात ड्रॉप, डोळ्यामध्ये ड्रॉप, दुसरं लेझरच्या साहाय्याने लेझरची ट्रीटमेंट, दुसरं जर का हे कंट्रोलच नाही झालं तर सर्जिकल ट्रीटमेंट. अशा दोन तीन प्रकारच्या ट्रीटमेंट तुम्हाला डॉक्टर सजेस्ट करणार. आणि त्या त्या ही जर ट्रीटमेंट आपण नियमित बरोबर बरोबर घेतली तर डो आपण नजर ही ग्लॉ ग्लॉकोमामुळे नजर ही वाचवू शकतो.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.